नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
कर्जत मतदारसंघाचे माजी आमदार Suresh Lad यांचं निवासस्थान 100 वर्षांपेक्षा जास्त या घराला झाले होते. तसंच लाडांचं निवासस्थान अतिशय सुंदर आणि जुन्या पद्धतीनं बांधलं होतं. त्यामुळं बऱ्याच आठवणी लाडांच्या त्या घरांमध्ये होत्या. Suresh Lad ग्रामपंचायत सदस्यापासून ते आमदारांपर्यंतचा प्रवास या घरानं पाहिला होता. तसंच दहिवलीच्या घरामध्ये 3 पिढ्यांनी हे घर पाहिलं होतं. Suresh Lad यांच्या निवासस्थानामध्ये अनेक मुख्यमंत्री, आमदार, मंत्री, खासदार हे सर्वजण येऊन गेले. कारण या निवासस्थानाला 100 वर्ष पूर्ण झालेत, त्यामुळे हे घर पूर्णपणे ढासळलं होतं. त्यामुळे घराला मोठ्या प्रमाणात वाळवी सुद्धा लागली होती. त्यामुळे हे घर पाडण्यात आलं आहे. त्यामुळे Suresh Lad यांच्या आठवणी आता गेल्यात. गेले ते दिवस, राहिल्यात फक्त आठवणी असंच म्हणावं लागणार आहे. तसंच या घरानं सुखदुःख पाहिली आहेत. लाडांना मोठं करण्यात या घराचा मोठा वाटा आहे. त्यामुळे अनेक मंत्र्यांना, आमदार, खासदारांना या घराचं आकर्षण वाटत होतं. कारण हे जुन्या पद्धतीचं घर असल्यामुळं आणि Suresh Lad जुन्याच घरामध्ये राहत असल्यामुळं अनेक जण Suresh लाडांचं कौतुकही करत होते. अनेक जण टावरमध्ये राहणारे मंत्री, आमदार आपण पाहिलेत, मात्र Suresh Lad जुन्याच पद्धतीच्या घरामध्ये राहत होते. त्यामुळे लाडांचं कौतुक VIP लोक नेहमीच करत होते. त्यामुळे Suresh लाडांचं आता निवासस्थान बंगला होणार हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.